नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, समोर व्हिडिओमध्ये काय दिसतंय पाहिलं का? Global warming काय कहते, Global warming आपल्याला काय म्हणते पहा. हा जो धूर वायुमंडलमध्ये जातोय, ऊस फुकून दिल्यानंतर किंवा पराठी तुराटी काष्ट आच्छादन जे आहे आपल्या शेतामध्ये तेच फुकून दिल्यानंतर जे वायुमंडलचं नुकसान होतं, हे आकाशामध्ये जो धूर जातो असा, आकाशामध्ये जे धूर जातो असा, त्यांना क्लायमेट चेंज होतं. आणि क्लायमेट चेंजचे परिणाम काय आहेत हे आपल्याला माहिती आहे. जसं की कोरोनामध्ये आपण अनुभवलं की एक बॅक्टेरियाचं कल्चर जर बदललं तर ते काय करू शकतं. अख्खा देश म्हणाय हरकत नाही, अख्खं जग स्तब्ध झालं होतं, स्टॉप झालं होतं की कोरोनामध्ये 2 वर्ष आपल्याला काहीही समजलं नाही आणि तिसऱ्या वर्षी कुठंतरी आपल्याला त्याच्यावर यश आलं. हे कशामुळे झालं? कारण क्लायमेट वॉर्मिंग असते ही, की जी ही वायुमंडलमध्ये हे धूर जातो आणि त्याच्यामुळं क्लायमेट चेंज होतं आणि क्लायमेट चेंज झाल्यानंतर आपल्या जमिनीचं बायोस्ट्रक्चर आहे ते बदलतं आणि जमिनीचं बायोस्ट्रक्चर जर बदललं तर कोणता बॅक्टेरिया कधी कमी होईल आणि कोणता बॅक्टेरिया कधी हवी होईल कोण्या बॅक्टेरियावर हे सांगता येत नाही आणि त्यामुळे आसमानी सुलतानी अशी संकटं आपल्यावर येतात. आणि पहिल्या सुरुवातीला जर संकट कोणावर येत असेल तर ते येतं शेतकऱ्यांवर. मित्रांनो समजून घ्या, कारण ही गोष्ट खूप आणि खूप महत्त्वाची आहे की जर समजा आपण ह्या गोष्टी समजून नाही घेतल्या तर येणाऱ्या काळामध्ये आपलं खूप मोठं नुकसान होणार आहे. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे की आपल्या शेतीमध्ये आज जे काय आपल्याला शिल्लक राहतं ते फक्त आणि फक्त राहतं हे जे काय आहे हे बायोमास्क बॉडी, काष्ट आच्छादन याला म्हणतात, मृत पिकांचे अवशेष. जे समजा आपण आपल्या रानामधून कापूस वेचून नेला, खाली शिल्लक राहिली पराठी. आपल्या रानामधून तूर आपण कापून नेली, शिल्लक राहिली तुराटी. आपल्या रानामधून गहू आपण काढून नेला, शिल्लक राहिलं गव्हाचं काड. आपल्या रानामधून ज्वारी आपण काढून नेली, शिल्लक राहिला आपला ज्वारीचा कडबा. आपल्या रानामधून इतर कोणतेही पिकं आपण काढून नेले, ते फक्त कणीस काढून नेत असतो, मधला गाभारा काढून नेत असतो. पिकांचे अवशेष हे जाग्यावरच राहत असतात. आणि आजकाल बऱ्याचशा कंपन्यांना असं चालवलं आहे की हे कचरा विकत घ्यायचा आणि याचं खत बनवायचं आणि हेच तुम्हाला विकत परत द्यायचं. म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, काकत कोळसा आणि गावाला वळसा, असं शेतकऱ्यांचं आज काम झालेलं आहे मित्रांनो. म्हणून आपण सर्वत्र एकच आरोळी ऐकू येते की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, है ना. तर मित्रांनो, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की आपली खरी प्रॉपर्टी काय आहे याला आपण विसरलो आहोत. तर खरी प्रॉपर्टी काय आहे आपली? कारण पीक आपण काढलं, पेरलं, पीक पेरल्यानंतर पीक आपण काढलं आणि काढल्यानंतर त्याचं उत्पादन खर्चा आणि जे काय कॉस्ट खर्च आहे ते जर आपण बाजूला काढलं तर आपल्या हातामध्ये शिल्लक राहतं फक्त आणि फक्त बायोमास्क बॉडी म्हणजे काष्ट आच्छादन, मृत पिकांचे अवशेष हे शिल्लक राहतं. पराठी तेवढी शिल्लक राहते कापसामध्ये, ऊसामध्ये फक्त पाचटच शिल्लक राहते, बाकीचं सगळं खर्चामध्ये ते अस्तव्यस्त होऊन जातं, म्हणजे खर्चामध्ये ते उत्पादन जिरून जातं. कारण पहिल्या वर्षी जे आपण शेतामध्ये खर्च केला आहे ते इकून तिकून कोणाकोण तरी उधार आणून केलेला असतो, त्याची उधारी फेडायची असते, कदाचित ते पैसे व्याजानं पण असतील, सांगता येत नाही, त्याचं व्याज पण आवढवे असतं. हे फेडण्यासाठी आपल्याला पहिल्या वर्षीचं क्रॉप तर त्याच्यात गेलेलं असतं. दुसऱ्या वर्षीचं जर समजा क्रॉप आपल्याला घ्यायचं असलं तर परत तीच सायकल आपल्याला चालवावं लागते की कोणाकडून तरी उधार आणून शेतीमध्ये घालावं लागतं. जसं की खत आहे, बियाणं आहे, रासायनिक केमिकल पेस्टिसाईड फर्टिलायझरचे काही कीटकनाशक आहेत आणि इतर मजुरी आहे, हे सर्व ट्रॅक्टरचा खर्च आहे, हे सर्व आपल्याला शेतामध्ये घालावं लागतं. मग हे जर समजा आपण शेतामध्ये घातलं बाहेरून आणून तर त्याची परतफेड आपल्याला करावी लागेल. हां, बरोबर आहे. मग परतफेड करायची म्हणल्यावर आपल्याला जे उत्पादन झालं त्या उत्पादनामधून कॉस्ट खर्चा म्हणजे मेन जे आहे पेरणीचा खर्चा, पीक सायकल, फर्टिलायझर आणि केमिकल पेस्टिसाईडचा खर्चा, मजुरी खर्चा, ट्रॅक्टरचा खर्चा आणि कृषी केंद्रावाल्या दुकानदाराचा खर्चा, हे काढून जर आपल्याला 10-5 हजार शिल्लक राहतात तर ते 10-5 हजार शिल्लक आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी जातात. आणि जर आपल्या शेतामध्ये जर समजा काष्टाच्या शिल्लक राहतं हे बायोमास्क बॉडी, मृत पिकाचे अवशेष, हेच मेन आपला गाभारा आहे. जर समजा आपण हे जर फुकून नाही दिला, हे जर आपण जाळून नाही टाकला तर यानं काय होतं, आपली जमीन सुपीक होते आणि आपली जर जमीन सुपीक झाली तरच त्या जमिनीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळतं. आणि जर समजा आपण दरवर्षीच असं जर फुकून देऊ लागलो तर आपल्या जमिनीमध्ये काय राहील, काहीच नाही राहणार. कारण कार्बन हे सगळ्यात जमिनीचा मेन गाभारा आहे ना, कार्बन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कार्बन जर आपल्या जमिनीमध्ये नसेल तर आपली जमीन ही कम्पॅक्ट असेल, निब्बर असेल, कणक असेल, टणक असेल की जिथं 555 755च्या हॉर्स पॉवरचा ट्रॅक्टर पचे टायर पण जाग्यावर फिरतील, एवढे हार्ड असेल आपली जमीन. तिथं नांगर पण घुसणार नाही, तर तिथं पिकाची मुळी कशी घुसेल ही गोष्ट खूप लक्षात घ्यायसारखी आहे मित्रांनो.
ज्या जमिनीमध्ये नांगर पण घुसत नाही आहे त्या जमिनीमध्ये आपली पिकाची नाजूक मुळी कशी घुसेल बरं? आणि पिकाची मुळीचा विस्तार ज्या शेतामध्ये चांगला होत नाही त्या शेतामध्ये पिकाची व्हेजिटेरियन ग्रोथ कशी होईल बरं? आणि ज्या पिकाचे व्हेजिटेरियन ग्रोथ जर चांगली नाही झाली तर तिथं आपल्याला उत्पादन कसं चांगलं मिळेल? ही खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. सांगायचं तात्पर्य एकच आहे की मित्रांनो, कार्बन पर्सेंटेज वाढवा. आज जर समजा माती परीक्षण केलं आपण, आज आम्ही ऑल महाराष्ट्र माती परीक्षण करतो तर 0.20, 0.22 असं माती परीक्षणाचा अहवाल आपल्याला मिळतो कार्बनचा. मग सी अँड रेशो किती कमी झालेला आहे? सी अँड रेशो 0.20वर आलेला आहे. म्हणजे आपण नापिकीमध्ये आलोत मित्रांनो, नापिकीमध्ये. आणि नापिकीमध्ये जर समजा आलोत तर आपल्याला उत्पादन कसं मिळणार? फक्त आणि फक्त तिथं खर्चाच होत असतो, उत्पादन काहीही शिल्लक राहत नसतं. फक्त जे काय राहिलं थोडंफार तर ते आपल्या उदरनिर्वाहासाठी निघून जातं. आणि शेवटी वर्षाचा जर हिशोब केला तर आपल्या रजिस्टरला भोपळा आणि भोपळा 0 0 0च दिसणार. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आजच्या घडीला कार्बन पर्सेंटेज कमी झाल्यामुळं pH जमिनीचा वाढला आहे, ऑर्गॅनिक कार्बन कमी झालेला आहे आणि इलेक्ट्रिक कंटिव्हिटी पण कमी झालेली आहे. प्रत्येक मातीच्या कणातील वाहणारी विद्युत वाहकता ही पण खूप महत्त्वाची आहे. pH पण खूप महत्त्वाचा आहे. ऑर्गॅनिक कार्बन तर जमिनीचा गाभारा आहे, आत्मा आहे. हे याला जोपासा, याला तुम्ही सांभाळा, हे फुकून देऊ नका मित्रांनो. एक माझी कळकळीची विनंती आहे की तुमच्या शेतामधली पाचट, तुमच्या शेतामधली काडी कचरा, तुमच्या शेतामधली पराठी, तुराटी, काहीही पिकाचं जे काष्टाच्छादन आहे ते तुमच्या शेतामध्ये तुम्ही एक साईडला खड्डा करा आणि त्या खड्ड्यामध्ये त्याला कुजवा. आणि जर समजा तुम्हाला वाटलंच असेल, समजा आपलं रान रिकाम आहे किंवा दोन सरीमधलं अंतर आता जास्त आहे, तर ती एक सडी आड एक तुम्ही पाचट ही कुजू शकता. एक सरी आड एक पाचट दाबून घ्या आणि तिला कुजवा. बघा 2-3 वर्ष असं करून आणि 2-3 वर्षानंतर तुमच्या जे ऊसाचं उत्पादन आहे ते एक नंबर होईल मित्रांनो, यात शंका नाही. Thank you मित्रांनो, wish you all the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram, जय जवान, जय किसान.